नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अचारी भरवा बैगन आणि मराठीमध्ये बोलायचं झालं तर आपण आज भरलेली वांगी करणार आहोत. वांगी ह्याच्यासाठी आपल्याला ही अशी लांबीवाली पाहिजे. हे बघा ही वाली, ह्याच्यात एक हिरव्या प्रकारची येतात, म्हणजे हिरवं साल असलेलं, तर ते असलं तरी चालेल. लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर ही वाली अशी आपल्याला वांगी लागणार आहे. ही बघा, ह्याच्यात एक हिरव्या प्रकारची देखील येतात, ती घेतली तरी चालेल. तसंच आपल्याला अचारी मसाला बनवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी इकडे घेतलेले आहेत दोन चमचे जिरे, दोन चमचे इकडे धणे घेतलेले आहेत, तीन टीस्पून भरून मी इकडे बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा इकडे राई आहे आणि पाव चमचा इकडे मेथी आहे. धणे, जिरे आणि बडीशेपचं प्रमाण आगे पिछे झालं तरी चालेल, पण राई आणि आपल्याला मेथी कमीच घ्यायची आहे. तसंच इकडे मी चार पाच काश्मीरी मिरची घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला ड्राय रोस्ट करायचं आहे. तसंच आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, थोडंसं आलं आहे आणि लहानवाला बघा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, या चार पाच आहेत. तसंच मीठ, हळद आणि आमचूर पावडर आहे. आमचूर पावडर मी एक टीस्पून भरून भरून घेतलेली आहे आणि तेल लागणार आहे. बस एवढं साहित्य लागणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. गॅसवर कढई मी ठेवलेली आहे आणि जे ड्राय मसाले दाखवले होते ते आपल्याला ह्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे बघा, खमंग असं ह्याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मसाला आपला हा मस्त ड्राय रोस्ट करून झालेला आहे. आता मी काय करते, गॅसची फ्लेम ही बंद करते. आता ह्याला आपण थंड करून घेऊया आणि मग आपण ह्याला वाटून घेणार आहोत. मसाला थंड होईपर्यंत आपण काय करूया, हे जे वांगं आहे ह्याला मधून आपण असं कापून घेऊया. हे बघा, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. हे बघा, असेच मी बाकीचे सगळे मधून कापून घेते. च्या जारमध्ये आपण काय करूया, सगळ्यात प्रथम हा मसाला टाकून घेऊया. तसंच आलं, लसूण आणि कोथिंबीर.
तसंच मीठ, हळद आणि आमचूर पावडर. आता हे आपण दोन तीन टीस्पून भरून पाण्याबरोबर ह्याला जाडसर वाटून घ्यायचं. तर मसाला इकडे आपला वाटून झालेला आहे. हे बघा, एकदम जाडसर असा वाटलेला आहे. स्मूथ अशी पेस्ट ह्याची केलेली नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात थोडंसं हिंग ॲड करायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता एक एक वांग्यामध्ये आपण हा थोडा थोडा मसाला भरत जाणार. हे बघा, ह्याच्यात देखील आपण असंच भरून घेऊया. असे सगळे मी बाकीचे देखील भरून घेते. गॅसवर पॅन हा ठेवलेला आहे आणि मी तेल देखील टाकून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे. आता आपण काय करूया, एक एक वांग ह्याच्यात सोडत जाऊया. जर तुमच्याकडे या प्रकारची वांगी नसतील, आपली रेग्युलरवाली असतील, जी छोटीवाली असतात, तर ती वापरली तरी चालतील. आता काय करायचं आहे, हा राहिलेला जो मसाला आहे हा आपण वर ह्याच्यात टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही बटाट्याचा देखील वापर करू शकता. बटाट्यामध्ये पण भरून हे सारण खूपच छान लागतं. आता झाकण लावून आपण ह्याला एक वाफ येऊ देऊया. तर हे बघा, वाफ यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला थोडं ह्याला असं पलटवून घ्यायचं आहे. सध्या पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. सगळ्यांना मी पलटवून घेतलेलं आहे वांग्यांना. आता आपण परत एकदा झाकण ठेवूया. आता अजून दोन मिनिटं झालेली आहेत. आपण परत एकदा हे बघा काढून घ्या झाकण. तसंच मिक्सरमध्ये जे वाटण राहिलं होतं हे बघा, त्यात मी पाणी घातलेलं आहे आणि एकदम थोडंसंच पाणी आपल्याला सगळीकडे ह्याला घालून घ्यायचं आहे, जे मसाला करपायला देखील नको.
तर इकडे आपली वांगी बघा एकदम सॉफ्ट अशी झालेली आहेत, म्हणजेच आपली एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. तेल देखील छान असं सुटलेलं आहे, हे बघा ह्याला. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम ही बंद करूया आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते की हे कसं दिसतंय ते. चला तर तुम्ही बघतच असाल, हे बघा आपलं मस्त तिखट चमचमीत आंबट असं अचारी भरवा बैगन हे तयार झालेलं आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय, टेस्टला देखील असं चमचमीत लागतं. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.